केली आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात ISRO येत्या 30 जुलै 2025 रोजी NISAR या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण करणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार 30 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी श्रीहरिकोटा येथून GSLV-F16 या प्रक्षेपकातून हा उपग्रह अवकाशात झेपावेल. NISAR हा ISRO आणि अमेरिकेची अंतराळ संस्था नासाचा संयुक्त उपक्रम आहे. हा उपग्रह दर 12 दिवसांनी संपूर्ण पृथ्वीची पाहणी करेल. या उपग्रहाद्वारे उच्च गुणवत्तेची छायाचित्र तसंच हवामानाच्या कोणत्याही स्थितीतील संपूर्ण 24 तासांची माहिती मिळू शकणार आहे. यासोबतच पृथ्वीच्या पृष्ठभागावरील सूक्ष्म बदल, जसं की जमिनींचा ऱ्हास अथवा बर्फाच्या थरांमधले बदल आणि वनक्षेत्रातील बदलांविषयीची माहिती देखील मिळू शकणार आहे. या उपग्रहाद्वारे मिळणाऱ्या माहितीचा सागरी बर्फाळ प्रदेशाचं निरीक्षण, जहाजांचा शोध, वादळांविषयीची माहिती मिळवणं, आर्द्रतेतील बदल, जलसाठ्यांविषयीचं मापन आणि आपत्कालीन परिस्थितीला प्रतिसाद देण्यासह अनेक महत्त्वाच्या ॲप्लिकेशनसाठीही त्याचा उपयोग होणार आहे. घरांमध्ये.